Inter Engineering Diploma Student Sports Association विभागीय स्पर्धामध्ये फॅकल्टी ऑफ पॉलिटेक्निक अकोले येथे 27 जानेवारी रोजी झालेल्या कबड्डी खो खो स्पर्धेमध्ये कबड्डी खेळामध्ये अंतिम सामन्यामध्ये परिक्रमा तंत्र निकेतन काष्टी विरुद्ध अशोक पॉलिटेक्निक श्रीरामपूर असा सामना रंगला. अतिशय चुरशीच्या झालेल्या सामन्यामध्ये 20-20 गुणांनी सामना टाय झाला व दोन्ही संघांना 5-5 रेड देण्यात आले. यामध्ये परिक्रमा तंत्रनिकेतन संघ विजयी झाला. तसेच कोल्हापूर येथे होणाऱ्या राष्ट्रस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. या खेळाडूंचे परिक्रमा शैक्षणिक संकुलाचे संस्थापक माजी आमदार बबनराव पाचपुते, अध्यक्षा डॉक्टर सौ प्रतिभाताई पाचपुते, सचिव आमदार श्री विक्रमसिंह पाचपुते, मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट प्रतापसिंह पाचपुते, अकॅडमी डायरेक्टर सौ इंद्रायणी पाचपुते, मुख्य अतिरिक्त कार्यकारी अधिकारी प्राध्यापक अनिल पुंड, अतिरिक्त अकॅडमी डायरेक्टर संजीवनी कदम पाटील, तंत्रनिकेतन प्राचार्य डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, इंजिनिअरिंग प्राचार्य मोहन धगाटे, MBA director doctor Sudarshan Giramkar, B pharmacy प्राचार्य डॉक्टर सुनील निर्मळ, डी फार्मसी प्राचार्य रमेश शिंदे, सायन्स कॉलेज प्राचार्य डॉक्टर पांडुरंग इथापे यांनी अभिनंदन केले व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंना परिक्रमा तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी सर व शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक अशोक राहीन सर यांचे मार्गदर्शन लाभले.
भरला हा शब्द पण यामध्ये असतो खर तर. आणि अशा पद्धतीने घेऊन टाकला. काही
हाँ भाई, रियल प्लेयर है क्या? रियल प्लेयर है आपण. ओले म्हणे हो. हाँ, मैकेनिकल आहे.
कोचिंग.
मैकेनिकल आहे, केमिकल नाही.
काही सर.
केमिकल आमच्या ते नाही.
टाइम आउट देण्याचे शेवटचे काही चान्सेस असतात. उचकतेला बाहेर टाकलं खेळाडूला. अशा पद्धतीने हा गेमला आता सुरुवात झाली आहे. हळूहळू अंतिम सामना आहे. आता बघतो आपण कशा पद्धतीने सकाळपासून या ठिकाणी हे खेळाडू खेळतात. कबड्डी कबड्डी कबड्डीचा जो धून येत होता, तर निश्चित या मैदानावरती हे कबड्डीचे सामने आपल्याला पाहायला मिळतात.
एक नंबर. बाकी अजून कमबॅक केली पूर्ण मॅच.
पाहूया, आता मात्र सामन्यामध्ये रंगत आलेले आहे. रोमांच, प्रेक्षकांचा जास्त टाळ्या पाहिजे प्रेक्षकांकडून.
परिक्रमा वर्सेस अशोकनगर पॉलिटेक्निकचे लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहू शकता या मॅचचं.